नमस्कार. करणीबाधेचे उपाय कोणते? तसं तर करणीबाधेकरता असंख्य उपाय सांगितले जातात, परंतु मी तुम्हाला सांगेन सर्वात महत्त्वाचा उपाय, आणि तो उपाय परमनंट आहे, टेम्पररी नाही. तुम्हाला बरीच लोक सांगतात, काही उतरून टाकाय सांगतात, काही लिंबू टाकण्याकरता किंवा काही तोडगे टोटके. ह्या सर्व गोष्टी मी सांगतो मित्रांनो, ह्या गोष्टी टेम्पररी आहेत. ह्या गोष्टी कायमस्वरूपी यातून तुम्हाला बाहेर नाही काढू शकत. तुम्हाला यातून जर कायमस्वरूपी बाहेर निघायचं असेल ना, तर एकमेव उपाय म्हणजे दत्तगुरूंची भक्ती, दत्तगुरूंची सेवा, दत्तगुरूंचं नामस्मरण. कारण भूत, पिशाच, करणीबाधा, असुरी शक्ती दत्तगुरूंच्या वाऱ्यालाही थांबत नाहीत. तर तुम्हीच ठरवा की आपल्याला काय करायचं आहे. ह्या टेम्पररी गोष्टीकडे जायचं आहे, काही परमनंट गोष्ट आपल्याला करायची आहे. दत्तगुरूंची भक्ती करून करणीबाधेपासून आपली सुटका कशी करून घ्यावी याबद्दल तुम्हाला जर मार्गदर्शन हवं असेल, असं कोणतं देवस्थान आहे माहिती तुम्हाला हवी असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्की फॉलो करा. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल सविस्तर माहिती दिली जाईल. श्री गुरुदेव दत्त.